शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agrico मध्ये मी स्वप्नील पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण हिवाळी म्हणजेच थोडक्यात या रब्बी हंगामामध्ये नवीन पिकांची जर लागवड शोधत असाल तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे बीन्स, ज्याला अर्थात आपण फ्रेंच बीन्स असं म्हणतो. या पिकाची लागवड कशा पद्धतीनं करावी, शेत कशा पद्धतीनं तयार करावं, त्यासोबतच या पिकाला खत व्यवस्थापन कसं करावं आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये पिकाची काळजी कशी घ्यावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, मागे तुम्ही हा जो प्लॉट पाहताय तर याच्यामध्ये आपण बीन्स या पिकाची लागवड केली आहे. आता बीन्समध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आपण लागवड करू शकतो. प्रत्येक विभागानुसार आपल्याला बियाण्यांची जी निवड आहे ही करता येते, आपल्या जमिनीनुसार आपल्याला निवड करता येते. परंतु त्यामध्ये आपल्याला मार्केटमध्ये कोणते वाण चालतात याचा अंदाज लावणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. आता या ठिकाणी आपण जी लागवड केली आहे तर ही नेत्रा क्रॉप सायन्स या कंपनीचं आपण अंकिता हे वाण निवडलेलं आहे. अंकिता वाण का निवडलं तर याच्या मागे काही कारणे आहेत, ते आपण जाणून घेऊयात. अंकिता निवडण्याचं कारण असं की याच्यामध्ये कमी वेळेमध्ये जास्त तोडण्या होतात, उत्पादन चांगलं मिळतं आणि कमी कालावधीमध्ये चांगलं अपेक्षित उत्पादन याच्यामध्ये मिळतं. हे तीन मुख्य कारणं आपण ह्या व्हरायटीचे जाणून या व्हरायटीची लागवड केली आहे. आता याच्यामध्ये शेत तयार करत असताना आपण शेत तयार करत असताना त्याच्यामध्ये बुरशी राहणार नाही याची विशेष काळजी घेतली आहे. म्हणजे काय तर नांगरणी खोल केली, नांगरणी खोल केल्यानंतर रोटावर मारलेला आहे आणि त्याच्यानंतर हे शेत जे आहे साधारण एक ते दीड महिन्यासाठी तसंच ठेवलं गेलं आहे, ज्यामुळे उष्णता, पाऊस, वारा, ऊन यासारख्या गोष्टी त्याच्या शेतावर पडून मग ज्या काही हानिकारक बुरशी असतील तर त्या निकामी होत जातात किंवा त्या मोकळ्या होत जातात. यामुळे काय होणार आहे तर एक येणारा जो हंगाम आहे ज्यामध्ये आपण पिकाची लागवड करणार आहोत तर त्यामध्ये बुरशीचं प्रमाण हे अतिशय कमी किंवा अल्प प्रमाणामध्ये जमिनीमध्ये राहू शकतं किंवा पूर्णपणे बुरशीपासून जमिनीची किंवा मातीची सुटका करता येते. त्याच्यासाठी शेत तसंच राहू देणं खूप गरजेचं आहे. आता याच्यामध्ये शेतकरी भरपूर चुका करतात. पिकाची लवकर लागवड व्हावी आणि लवकर उत्पादन मार्केटमध्ये यावं याच्यासाठी ओल्या शेतामध्येच लगेच तयार शेत तयार करून त्याची लगेच लागवड करतात. परिणामी बुरशीचा अटॅक जास्त प्रमाणामध्ये वाढतो. आता याच्यामध्ये क्षेत्र जास्त दिवस पडले असल्यामुळे आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव जाणवत नाही. त्यासोबतच लागवड करत असताना साधारण सहा फुटी बेड आपण याच्यामध्ये ठेवलेला आहे आणि सव्वा फुटावर त्याचं होल आहे. सर्वसाधारण सहा बाय सव्वा आणि झिगझॅग पद्धतीने ही लागवड झालेली आहे, ज्याच्यामध्ये सर्वसाधारण प्रति एकरसाठी तीन किलो बियाणं एवढी आपल्याला त्याची गरज लागलेली आहे. म्हणजेच सर्वसाधारण एक एकरसाठी अडीच ते साडेतीन किलोपर्यंत बियाणं लागतं आपल्या विशिष्ट अंतरानुसार. आता याच्यामध्ये आपल्याला तीन किलो प्रति एकर बियाणं हे एवढं लागलेलं आहे. बियाणं लागवड केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बुरशी लागू नये याच्यासाठी जैविक बुरशीनाशकांचा वापर केलेला आहे. त्यासोबतच आता पिकांची चांगल्या प्रमाणात वाढ व्हावी त्याच्यासाठी मायकोरायझा तसेच काही दिवसानंतर आपण चांगल्या वाढीसाठी त्याला आपण Palvi Agricoचं पालग्रो हे देणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला gibberellic acid zero point zero zero one percent हा कंटेंट पाहायला मिळतो, ज्याच्यामुळे पिकाची पिकामधील हार्मोन्स चांगल्या प्रमाणात वाढतात, पिकाची शाखीय वाढ होते, तसेच पिकाला काळोखी येते आणि चांगल्या प्रकारे पिकाची वाढ होते. यामुळे आपण तिथं पालग्रो हे वापरणार आहोत. तसेच आपण विशिष्ट वेगवेगळ्या प्रकारानुसार आपण वेगवेगळ्या स्टेजनुसार आपण त्याला खतं देऊ शकतो. जर तुम्हाला याची परिपूर्ण आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच डेली अपडेट येणाऱ्या व्हिडिओ हे पाहत चला. आता या विशिष्ट ठिकाणामध्ये आपण पाहिलं की अगदी लागवडीपासूनचं पहिलं नियोजन जे आहे हे कशा पद्धतीनं करता येतं. आता त्याच्यामध्ये पुढचा जो मुद्दा आहे की खत व्यवस्थापन कसं करावं. तर मित्रांनो, खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला जमिनीची प्रत लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आता ही जी जमीन आहे या जमिनीमध्ये मध्यम प्रकार हा जमिनीचा येतो. तर मध्यम जमिनीसाठी आपण डी ए पी म्हणजे डायमोनियम फॉस्फेट प्रति एकर पन्नास किलो, त्यासोबत म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजेच एम ओ पी प्रति एकर पन्नास किलो, निमोळी पेंड प्रति एकर पन्नास किलो, त्यासोबतच बेन्सल्फ म्हणजेच सल्फर नव्वद टक्के ज्याचा आपण प्रति एकर दहा किलो एवढा वापर केलेला आहे, त्यासोबतच मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट दहा किलो अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो. परंतु याच्यामध्ये आपण डी ए पी असल्यामुळे आपण या ठिकाणी मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हा घेतलेला नाही. तर अशा पद्धतीने एक एकंदरीत आपण पूर्ण डोस केला आहे आणि प्रति एकरमध्ये कमीत कमी खर्चामध्ये चांगलं खत व्यवस्थापन या ठिकाणी आपल्याला करता येतं. तसेच तुम्ही आता पिकाची वाढ पाहू शकता की अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये कमी दिवसामध्ये साधारणतः पाच ते सात दिवसाचं हे पीक असून आता दोन पानावर आहे आणि पुढचे पानं त्याला निघायला सुरुवात झाली. अतिशय टवटवीत असं पीक हे दिसतंय. हे कशामुळं, तर आपण केलेल्या खतांच्या निवडीनुसार योग्य खत व्यवस्थापन जर असेल तर पिकाची वाढही चांगली होते, पिकाला उत्पादनही चांगलं मिळतं आणि कीड व रोग हे सुद्धा कमी असतात. परिणामी आपल्याला योग्य व्यवस्थापन आणि योग्य नियोजन तसंच वेळेवर हे नियोजन करणं गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्याला उत्पन्नामध्ये जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी तसेच इतर उत्पादनांच्या माहितीसाठी आमच्या Palvi Agricoच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. धन्यवाद.